सर्वांचे लाडके आम कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित शिवसेना परिवार व साई सेतू हॉस्पिटल जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या मेडिकल कॅम्पसाठी उपस्थित हॉस्पिटलचे संचालक माननीय डॉक्टर शाहरुख सर, देशमुख सर आणि त्यांच्यासोबतची सर्व टीम, मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे पदाधिकारी आणि इथे विशेष उपस्थिती आहे ती पवनजी सोनवणे, एक आरोग्य दूत, आरोग्य सेवेचा वसा घेतलेला शिवसेनेचा शिवसैनिक आणि या रावेर लोकसभेच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे ते जिल्हा प्रमुख आहेत. ज्या दिवसापासून पवन भाऊंनी हे सूत्र स्वीकारली त्या दिवसापासून आमचा नव्वद टक्के ताण कमी झाला. भुसावळ असू द्या, मुक्ताईनगर असू द्या, जिल्ह्यातील लोक असू द्या किंवा जिल्ह्याच्या बाहेरील संबंधित लोक असू द्या, त्यांना वैद्यकीय सेवा त्या त्या तालुक्यावर, जिल्ह्यावर आणि मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा मिळवून देण्यासाठी पवन भाऊंचा हातखंडा आहे. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, मंगेशजी चिवटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने या रावेर लोकसभेची सेवा करण्याची संधी शिवसेनेला पवन भाऊंच्या माध्यमातून मिळाली. छोटा मोठा कोणताही आजार असो, त्यासाठी आम्ही कोणत्याही पेशंटला किंवा पदाधिकाऱ्याला पवन भाऊचा नंबर देतो, तुम्हाला तिथून गाईडलाईन मिळेल आणि सहकार्य मिळेल आणि ते मिळत आहे. सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये सर्वांना लाभ मिळतोय रावेर लोकसभेमध्ये आणि त्याचं श्रेय जातं ते आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांना. भाऊंनी त्यांच्या माध्यमातून ही टीम उभी केली आहे आणि ही टीम कार्य करते आहे. त्याचाच एक भाग आज त्यांच्याच वाढदिवशी आपल्या वरणगाव येथे स्वामी समर्थांच्या दरबारात हा आरोग्य चेकअपचा कॅम्प लावला गेलेला आहे. यातून जे काही गंभीर आजार असतील त्यासाठी मार्गदर्शन व ट्रीटमेंट मिळणार आहे. जे आजार योजनेत बसतील त्यासाठी ते आजार फ्री त्याचं निदान आणि उपचार केले जातील. जे आजार योजनेत बसणार नाही त्याच्यासाठी अत्यल्प दरामध्ये त्या पेशंटसाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील अशी आपण त्यांनी ग्वाही देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. असे सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना या कार्यक्रमानिमित्त येथे उपस्थित सर्व डॉक्टर स्टाफ, मंचावरील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व सर्वांच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.